रविवार दिनांक नऊ मे रोजी वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी आपल्या संपर्क कार्यालयात महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी समाजाचे ईश्वर मूत्रक यांची निवड जाहीर करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. रविवार दिनांक नऊ मे रोजी वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी ईश्वर मूत्रक यांची महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी निवड जाहीर केली असून त्यांना तसे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे महाराष्ट्र युवा मोर्चा अध्यक्ष रामकृष्ण वाघ, प्रदेश उपाध्यक्ष दीपक मुंडे, सिन्नर तालुका अध्यक्ष अमोल सांगळे आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार. सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान, जय गोपीनाथ. आजचा जो कार्यक्रम होता, आजचा कार्यक्रम आमचे मित्र व आमचे परमस्नेही श्री ईश्वर मूत्रक यांना आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख यापदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ही निवड आज सर्वानुमते करण्यात आलेली आहे. आज ही त्यांची निवड करत असताना त्यांची मागची जी सामाजिक कार्याची पार्श्वभूमी आहे, ही पार्श्वभूमी तपासून आणि त्यांनी केलेल्या योग्य कामांचा आढावा घेऊन आज या ठिकाणी त्यांना हे पद देण्यात आलेलं आहे. पूर्ण संघटना आणि मी यांच्याकडून अशी आशा करतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाचं कार्य, फाउंडेशनचे जे आमचं कार्य आहे, हे चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करतील व वाढवण्याचा प्रयत्न करतील.
वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. आज सर्व वंजारी समाज बांधवांनी माझ्यावर जे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख पद जे मला दिलं, त्याला मी कुठल्याच प्रकारचा तडा न जाऊन देता समाजकार्यात जास्तीत जास्त प्रयत्न करल व सर्व समाज बांधवांचं मदत किंवा अन्याय काय जे असेल ते सर्व कामं मी वेळेच्या वेळेला क करत जाईल. सर्व समाज बांधवांचे आभारी आहेत. धन्यवाद.
आज या ठिकाणी वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी आमचे मित्र ईश्वर मूत्रक यांची निवड झाली, त्याबद्दल मी त्या सर्वप्रथम त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि वंजारी समाज फाउंडेशन या स सामाजिक संस्थेमध्ये त्यांचं हार्दिक स्वागत करतो. ज्या काही समाजाविषयी किंवा ज्या काही समाजातल्या अडीअडचणी असतील त्या प्रत्येक समाजावर त्या प्रत्येक अडचणीवर आपल्याला मात करून त्या अडचणी सोडवून समाज कसा जास्तीत जास्त पुढे जाईल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योगधंदे असतील, या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी आणि समाजाला पुढे नेण्यासाठी, सामाजिक विकास करण्यासाठी, समाजाचा सामाजिक विकास करण्यासाठी ही संघटना स्थापन झालेली असून या संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त समाजाची सेवा होईल, जास्तीत जास्त समाजकार्य होईल, हा या समाजाचा ह्या संघटनेचा सामाजिक उद्देश आहे. आणि या समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र कृष्णभाऊ दराडे आणि सर्व यांना परत एकदा माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या सर्व सामाजिक कार्य आपण सगळे मिळून करू आणि जास्तीत जास्त लोकांनी सामाजिक संघटनेशी जोडावं आणि प्रत्येक प्रत्येकाच्या काही अडचणी असतील ज्याच्या त्याच्या त्या प्रत्येक अडचणीवर आपण उपाय काढू, प्रत्येकांच्या अडचणी सोडू. प्र कोणाला काही अडचणी असतील तर त्यांनी ईश्वरभाऊ असतील किंवा कृष्णभाऊ असतील यांच्याशी संपर्क करावा आणि संघटनेशी जोडावं. सगळ्यांच्या अडचणी आपण दूर करण्याचं काम करू. परत एकदा मी ईश्वरभाऊंना हा स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज तालुका अध्यक्ष अमोल सांगळे ईश्वर भाऊंचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडनं समाजासाठी चांगल्या प्रकारचे कामं घडावे, चांगले गोरगरिबांसाठी चांगले कार्य व्हावे याची शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.